आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील आनंदवाडी व कोमलवाडी मधील ग्रामस्थांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बाळासाहेब भवन, जनसंपर्क कार्यालय, कर्जत येथे पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील आनंदवाडी व कोमलवाडीमधील तरुणांचा श्री कल्पेश देशमुख व गौरंग वाघेला यांच्या नेतृत्वाखाली नरेश शिंगवा, अजय शिंगवा, अविनाश शिंगवा, कल्पेश उघडा, रोहन कसाळी, जीवन पादीर, लक्ष्मण शिंगवा, करण बंगाळे, प्रमोद शिंगवा, महेंद्र वाघ, महेंद्र निरगुडा, प्रवीण शिंगवा, केतन पिरकड, राज शिंगवा, महेश उघडा, दीपक ठोंबरे, रवी शिंगवा, राहुल पारधी, दिलीप उघडा, हरेश उघडा, देवेंद्र शिंगवा, कैलास डुमणे, अविनाश शिंगवा, रवी सुतक, रोहिदास सुपे, गणेश कोकाटे, विजय पवार, पवन निरगुडा, यशवंत निरगुडा, अंकुश शिंगवा, मनोज निरगुडा यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी बोलताना आपण आज पक्षात प्रवेश करत आहात, आपल्याला योग्य तो मानसन्मान दिला जाईल व आपली सर्व कामे पूर्ण केले जातील अशा प्रकारचा शब्द दिला. या प्रसंगी रायगड जिल्हा प्रमुख श्री संतोषजी भोईर, उपतालुका संघटक नेरूळ शहर श्री प्रमुख प्रभाकर देशमुख, नेरळ शहर संघटक श्री केतन पोद्दार तसेच शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.